ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण श्रीअरविंद यांच्या विचारांच्या आधारे श्रद्धा आणि समर्पण या दोन महत्त्वाच्या संकल्पना जरा बारकाईने पाहणार आहोत. त्यांच्या श्रद्धा आणि समर्पण दिव्य मार्गावरील प्रकाश वाटा या लेखनातून नेमकं काय मिळतं याचा थोडा मागोवा घेऊया. म्हणजे देवावर विश्वास तर हवाच, पण तो नक्की कसा असावा, काय वाटतं?
अगदी बरोबर. अध्यात्माच्या वाटेवर चालताना श्रद्धा आणि समर्पण या पायऱ्या खूप महत्त्वाच्या आहेतच, यात काही शंका नाही. पण श्रीअरविंद इथे आपल्याला थोडं सावध करतात. ते म्हणतात की या केवळ भावनांवर आधारित गोष्टी नाहीत.
अच्छा.
म्हणजे फक्त भावनिक नाहीत.
त्यात एक प्रकारची सजगता हवी, एक निवड आवश्यक आहे. म्हणजे केवळ डोळे झाकून विश्वास ठेवणं नव्हे, तर ही एक जाणीवपूर्वक चालणारी प्रक्रिया आहे. निष्क्रिय शरणागती नाहीये ही. आणि मला वाटतं नेमका हाच मुद्दा अधिक खोलात जाऊन समजून घेण्यासारखा आहे, कारण श्रीअरविंद स्पष्टपणे सांगतात की देवावर श्रद्धा, विश्वास, आत्मदान आणि समर्पण हे गरजेचे आहे. त्यांच्या शब्दात सांगायचं तर देवावर श्रद्धा, विश्वास आवश्यक आणि अनिवार्य गोष्टी आहेत.
पण इथेच खरी मेख आहे. ही श्रद्धा आपल्यातल्या ज्या काही खालच्या पातळीवरील भावना आहेत, ज्यांना श्रीअरविंद कनिष्ठ प्रकृतीचे आवेग असं म्हणतात, किंवा मग आपली दुर्बलता, आपला निरुत्साह यांचं समर्थन करण्यासाठी वापरायची नाही. म्हणजे त्या श्रद्धेचा बहाणा नाही करायचा. ते म्हणतात ना की हा विश्वास कनिष्ठ प्रकृतीच्या आवेगांप्रत शरणागती, दुर्बलता, निरुत्साह यांचा बहाणा बनता कामा नये.
म्हणजे सोप्या भाषेत देव बघेल असं म्हणून आळशी बनणं किंवा नकारात्मकतेत राहणं हे श्री अरविंदांना मान्य नाही.
अगदी. श्रद्धेच्या नावाखाली निष्क्रिय राहणं हे चुकीचं आहे त्यांच्या मते. म्हणजे श्रद्धेसोबत एक प्रकारचा विवेक आणि सततचा प्रयत्नही जोडलेला आहे असं म्हणायला हवं. श्रीअरविंद तर म्हणतात की दिव्य सत्याच्या मार्गामध्ये जे काही अडसर ठरेल, मग ते आपल्या आतलं असो वा बाहेरचं, त्याला सातत्याने नाकारायला हवं. हा नकार महत्वाचा आहे.
बरोबर. आणि फक्त नकार नाही, हा नकार आणि एक तीव्र सकारात्मक इच्छाशक्ती, ज्याला ते अभीप्सा म्हणतात, या दोन्ही गोष्टी श्रद्धेसोबत हव्यात. त्यांच्या शब्दात सांगायचं झालं तर दिव्य सत्याच्या मार्गामध्ये जे काही आड येईल त्या सर्वांना सातत्याने नकार दिला पाहिजे. तो नकार आणि अथक अभीप्सा यांच्या समवेत त्या विश्वासाने मार्गक्रमण केले पाहिजे.
म्हणजे श्रद्धा ही निष्क्रिय नाही, ती एक कार्यरत शक्ती आहे.
हो.
जी अडथळ्यांना तोंड देते, त्यांना पार करते.
आणि हाच विचार मग समर्पणालाही लागू होतो, बरोबर? कारण अनेकदा समर्पण म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतं सगळं सोडून देणं किंवा कुठेतरी हतबल होणं. पण श्रीअरविंद या पारंपरिक समजुतीला आव्हान देतात. ईश्वराप्रती समर्पण म्हणजे आपल्या स्वतःच्या इच्छा किंवा ज्या चुकीच्या खालच्या पातळीवरच्या वृत्ती आहेत, हो, अहंकार किंवा मग अज्ञान आणि अंधाराच्या ज्या फसव्या शक्ती आहेत त्यांपुढे मान तुकवणे नव्हे.
आपला अहंकार.
समर्पण हे त्यांच्या मते स्वतःच्या इच्छांना, अहंकाराला, अज्ञान व अंधकाराच्या कोणत्या तरी शक्तींना शरण जाण्याचं एक कारण, एक बुरखा, एक निमित्त बनता उपयोगाचं नाही.
म्हणजे कशाला शरण जायचं आणि कशाला नाही यातला विवेक इथेही खूप महत्वाचा ठरतो.
अगदी. निवड महत्वाची आहे, विवेक महत्वाचा आहे.
हे खरंच खूप महत्वाचं आहे, कारण कळत नकळतपणे आपण अनेकदा श्रद्धा आणि समर्पण या शब्दांचा वापर आपल्या निष्क्रियतेला किंवा जबाबदारी टाळण्याच्या वृत्तीला झाकण्यासाठी करतो.
बरोबर बोललात. खरी श्रद्धा आणि खरं समर्पण हे असं निष्क्रियतेतून नाही येत. समजा एखादी कठीण परिस्थिती आली आयुष्यात, तेव्हा निराश होऊन प्रयत्न सोडून देणं म्हणजे समर्पण नव्हे.
मग काय आहे खरं समर्पण?
तर शांतपणे आतून येणारं जे मार्गदर्शन आहे ते घेत योग्य प्रयत्न करत त्या परिस्थितीला सामोरं जाणं, ही खरी शरणागती. ती दुर्बळतेतून नाही येत, तर ती एका आंतरिक शक्तीतून आणि आपण जाणीवपूर्वक केलेल्या निवडीतून येते. यात सततचा संघर्ष आणि सजगता अपेक्षित आहे.
तर मग आपण जी चर्चा केली त्याचा एकंदरीत निष्कर्ष काय काढता येईल? खरी श्रद्धा आणि समर्पण हे निष्क्रिय राहणं नाही, तर सतत जागरूक राहून आपल्यातल्या नकारात्मक गोष्टींना नकार देत आणि सकारात्मक इच्छाशक्तीने प्रयत्न करत राहण्याची एक सक्रिय आणि विवेकी प्रक्रिया आहे.
अगदी बरोबर. ही संकल्पना आपल्याला शरणागतीच्या ज्या काही सोप्या किंवा वरवरशा कल्पना आहेत त्यांच्यापासून दूर नेते. खरी शरणागती ही एक प्रकारची ताकद आहे, ती एक निवड आहे, हतबलता नाही. आणि यात विवेकबुद्धी जागरूक ठेवणं खूप गरजेचं आहे. आणि हे सगळं ऐकल्यावर, विचार केल्यावर मनात एक साहजिक प्रश्न उभा राहतो.
कोणता?
आपल्या रोजच्या या धावपळीच्या जीवनात खऱ्या अर्थाने जे दिव्य मार्गदर्शन मिळतं त्याचा आवाज आणि दुसरीकडे आपल्याच अहंकाराच्या किंवा इतर नकारात्मक शक्तींच्या भूलथापा, यातला फरक नेमका कसा ओळखायचा? हा विवेक, ही सजगता कशी वाढवायची?
हा खरंच विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
हो, यावर प्रत्येकाने विचार करायला नक्कीच वाव आहे.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.